इचलकरंजीतील IGM रुग्णालय आणि अण्णाराम गोंडा शाळा परिसरात नागरिकांना मूलभूत सुविधाही मिळत नाहीत. नळांना दुर्गंधीयुक्त काळं पाणी येत असून मैलायुक्त सांडपाणी रस्त्यावर येत असल्यानं नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनलाय. वारंवार तक्रारी करूनही महापालिकेचं दुर्लक्ष होत असल्यानं प्रशासनाच्या निषेधार्थ आज नवीन युवक संघटनेच्या वतीनं संतोष कांदेकर यांनी अर्धनग्न अवस्थेत महापालिकेसमोर शरीराला काळं फासून घेऊन आक्रोश सजाये काला पाणी उपोषण केलं. याची महापालिकेत दिवसभर चर्चा सुरू होती. इचलकरंजीतील IGM रुग्णालय आणि अण्णाराम गोंडा शाळा परिसरात गोंधळी गल्ली, आझाद गल्ली, गुंज गल्ली, ज्ञानेश्वर गल्ली, नारळ चौक यासह परिसरात गेले कित्येक महिने नळांना अपुरा आणि कमी दाबानं पाणी पुरवठा होतोय. नळांना येणारं पाणीही दुर्गंधीयुक्त असून भागातील कूपनलिका बंद असल्यानं नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावी लागतीये. ड्रेनेजमधून मैलायुक्त सांडपाणी रस्त्यावर येत असून स्वच्छतागृहांची दुरवस्था झाली आहे. त्याच्या दुर्गंधीमुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होतोय. एकूणच नागरिक नरकयातना भोगत असल्यानं नवीन युवक संघटनेच्या वतीनं संतोष कांदेकर यांनी अर्धनग्न अवस्थेत महापालिकेसमोर शरीराला काळं फासून घेऊन आक्रोश सजाये काला पाणी उपोषण केलं.
गेली कित्येक दिवस झालं पाण्याचा तुटवडा व्हायला लागला आहे. उच्च दाबानं पाणी या ठिकाणी येत नाही आणि हे असतानासुद्धा सगळ्यात मोठी भयानक परिस्थिती म्हणजे गेली 5-6 महिने झालं गुंज गल्लीमध्ये काळे पाणी येतं आहे. त्यामध्ये भटक्या कुत्र्यांचा इतका उपद्रव व्हायला लागलेला आहे. मधल्या काळामध्ये एक महिलेचा मृत्यू झाला होता, तरीसुद्धा त्या भटक्या कुत्र्यांची या ठिकाणी वाढती प्रस्थ पाहिल्यानंतर एक दहशत निर्माण त्या ठिकाणी कुत्र्यांची झाली आहे. आजूबाजूला फिरणं अवघड झालं. जे काही ड्रेनेज आहेत, महिला त्या ठिकाणी साचलेल्या आहेत, त्याची व्यवस्था वाहनाच्या माध्यमातून केली जात नाही आहे. वाहनाच्या माध्यमातून ते रिफ्रेश करणं गरजेचं आहे. कित्येक वेळा मागणी करून सुद्धा त्या ठिकाणी ती दिली जात नाही आहे. एक भयानक नरक यातना आम्ही हे सगळे नागरिक या ठिकाणी भोगत आहोत.
भागात भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात एका वृद्धेचा मृत्यू झाला असून कुत्र्यांच्या उपद्रवामुळे नागरिक जीव मुठीत धरून वावरत आहेत. एकूणच भागातील असुविधांबाबत महापालिकेकडे वारंवार तक्रार करूनही ठोस उपाययोजना होत नसल्याकडेही कांदेकर यांनी लक्ष वेधलं. या अनोख्या आंदोलनाची महापालिकेत दिवसभर चर्चा सुरू होती.